या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
एरंडोली येथे हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्याने सुरक्षिततेसाठी लँडिंग. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी प्रत्यक्ष स्थळावरून घेतलेली सविस्तर माहिती. भारतीय सैन्य दलाचे I A अकरा शून्य एक हे हेलिकॉप्टर नाशिकहून बेळगावकडे जात असताना एरंडोली गावाजवळ आले असता त्यामध्ये तांत्रिक बिघाड होऊन ते इतरत्र भटकू लागले होते. तेव्हा हेलिकॉप्टरमधील पायलटने क्षणाचाही विचार न करता हेलिकॉप्टरच्या सुरक्षिततेसाठी दोन तीन ठिकाणी जमिनीवर उतरण्याचा प्रयत्न केला, परंतु सुरक्षित जागा पाहून एरंडोली येथे परशुराम हाके यांच्या शेतात हे उतरण्यात आले. ही बातमी एरंडोली परिसरात कळताच हजारो नागरिकांनी हेलिकॉप्टर पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी त्वरित पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. यामध्ये दोन लेफ्टनंट कर्नल व एक पायलट असा तिघांचा समावेश होता. पाहूया आमचे प्रतिनिधी समोर बोलताना स्थानिक व्यक्ती.
नमस्कार, एस टी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज मिरज पूर्व भागातील एरंडोली या गावात अ, इंडियन आर्मीचं हेलिकॉप्टर अ, तांत्रिक बिघाडामुळे इथं एका खाजगी शेतामध्ये लँडिंग करण्यात आलं. तर या ठिकाणी या गावातले जे काही तरुण आहेत त्यांनी पहिल्यांदा हे हेलिकॉप्टर वर असताना ते थोडं हे भिरकटल्यासारखं त्यांना वाटलं. मग त्यांना शंका आली, बाबा हे हेलिकॉप्टरमध्ये काहीतरी बिघाड झाले. मग त्यांनी परत हेलिकॉप्टर कुठं जाते त्याचा शोध घेतला आणि इथं एरंडोलीमध्ये अ, परशुराम हाके यांच्या शेतामध्ये ते इमर्जन्सीसाठी ते हेलिकॉप्टर इथं लँडिंग करण्यात आले. तर हे दृश्य पाहताना हे जे तरुण आहेत या ठिकाणी त्यांची काय प्रतिक्रिया ते आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अ, यावेळी हेलिकॉप्टर वरून तुमच्या एरंडोली गावामध्ये वरून आकाशातून येत होतं, ते ते त्याची काय अवस्था होती?
त्यावेळी ते विमान भरकटलं होतं. मग आम्ही त्याच्या मागे धावत आलो. मग परशुराम हाके यांच्या शेतात ते हेलिकॉप्टर लँडिंग होताना आम्ही पाहिलं. मग इथं आल्यानंतर बघितलो ती भारतीय जवान सर्व सुखरूप होते व त्यांना काय लागेल ते आम्ही मदत केली आणि ते त्यांच्या सेंटरमध्ये रिकवर व्हावं जाण्यासाठी आम्ही ते ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो.
तर अशा पद्धतीनं एक अ, माणुसकीचा झरा म्हणून एरंडोली गावातील ह्या तरुणाने ते लँडिंग झाल्यानंतर त्या हेलिकॉप्टरमध्ये जे अ, आपले भारतीय जवान आहेत त्यांना काही लागण्याची मदत काय असेल त्याची अ, जाणीवपूर्वक चौकशी करून त्यांना पाणी वगैरे देण्यात आलेलं आहे. आणि थोड्या वेळानं आता अ, त्या इंडियन आर्मीचं दुसरं हेलिकॉप्टर येऊन या हेलिकॉप्टरमध्ये काय बिघाड झालेला आहे ते बघून ते दुरुस्त करून ते लवकरच लँडिंग करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी अ, एरंडोलीहून बोलतो आहे एस टी न्यूजसाठी बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.